सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरातील शीतल हॉटेल नजीक नगर मनमाड महामार्गावर बसच्या धडकेत एका 32 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. प्रसाद रत्नाकर कुलकर्णी असं त्या मयत तरुणाचं नाव असून तो कोपरगाव शहरातील समतानगर येथील रहिवासी आहे. सदरची घटना शनिवार दिनांक 15 जून रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर अपघाताची दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अपघात झाल्यानंतर बस चालकानं बस न थांबवता तो फरार झाला असल्याची माहिती असून तेथून जात असलेल्या नागरिकांनी जखमी प्रसाद यास कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र प्रसाद यास अधिक दुखापत झालेली असल्यानं त्यास पुढील उपचारासाठी नगर येथे हलविण्यात आले होते. मात्र रस्त्यातच उपचारापूर्वीच तो मयत झाला होता. मयत प्रसाद याचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. मयत प्रसाद रत्नाकर कुलकर्णी हा BCom झालेला होता. त्याच्या पश्चात आई वडील बहीण असून तो आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. सायंकाळी उशिरा त्याच्या मृतदेहाची ओळख पटली असून त्याच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान बस चालकानं अपघात झाल्यानंतर बस न थांबवता निघून गेला होता. तसेच याबाबत कोपरगाव पोलीस स्टेशनला बस ड्रायव्हर व ST महामंडळाच्या वतीने कुठलीही कल्पना देण्यात आलेली नसल्याचं समजतंय. यावर आता पोलीस प्रशासन व ST महामंडळ काय भूमिका घेते हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.